सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेली डॉक्टर संपदा मुंडे याचा मृतदेह फलटण शहरातील एका हॉटेलच्या खोलीत आढळला. ही घटना समोर आल्यानंतर जिल्हा आणि राज्यभरात मोठी खळबळ उडाली. डॉक्टर संपदाने आत्महत्येआधी स्वतःच्या हातावर दोन नावं लिहिली होती. हे नाव म्हणजे PSI Gopal Badne, police उपनिरीक्षक प्रशांत बनकर या दोघांचेही मजकूर लिहिला होता. त्यामुळे या प्रकरणात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या हातावरचा तिने या व्यक्तींचा छळ व अत्याचार केल्याचं लिहिलं होतं. त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य अधिक वाढलं आहे. काही दिवसापूर्वी डॉक्टरांनी फलटण ग्रामीण पोलिसांविरुद्ध तक्रार दाखल केली होती. ही तक्रार फिटनेस सर्टिफिकेट जारी करण्याबाबत दबाव टाकल्याची होती. त्याचबरोबर PSI gopal badne यांच्यावर अनेक आरोप होताना दिसत आहे. महिलांची छेड काढणे, त्यांना डोळा मारणे ही घटना घडल्यानंतर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावर जे लिहिलं होतं त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे. त्यामध्ये प्रशांत बनकर याचंही याने 4 महिने छळ केला असं लिहिलं होतं. त्याचबरोबर PSI gopal badne याचा देखील या मजकुरामध्ये नाव होतं. दोघांनी मिळून शारीरिक आणि मानसिक डॉक्टरला संपदाला त्रास दिला असं त्यामध्ये लिहिलं होतं. हे प्रकरण शुक्रवारी घडलं. त्यानंतर या प्रकरणाची चर्चा राज्यभर झाली. पोलिसांवर देखील दबाव वाढला. पोलिसांनी दोघांवरही शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांना प्रशांत बनकर यांचं लोकेशन सापडलं. तो पुण्यामध्येच होता आणि पहाटेच्या 4 वाजता त्याला पोलिसांनी अटक केली. काही स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार असं कळत आहे की प्रशांत बनकर हा पुण्यामध्ये ITमध्ये जॉब करत होता. त्याचबरोबर कधीकधी तो फलटणला यायचा. प्रशांत बनकर याचं फलटणमध्ये कुटुंब राहत होतं. त्यांचं त्याच घराच्या वरच्या मजल्यावर डॉक्टर संपदा याने रूम घेतली होती. त्याचबरोबर डॉक्टर संपदा याने प्रशांत बनकर यांच्या आईकडे डबा लावला होता. प्रशांत बनकरच्या आईनं माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे की डॉक्टर संपदा यांना मी जेवणासाठी फोन केला होता, पण त्या दुसरीकडे जेवणासाठी गेल्या होत्या. त्यामुळे डॉक्टर संपदा काही दिवसापासून टेन्शनमध्ये देखील होत्या. मी त्यांना विचारलं देखील, पण त्यांनी काही सांगितलं नाही. त्याचबरोबर प्रशांत हा निर्दोष आहे, तो या प्रकरणाशी त्याचा काहीही संबंध नाही. PSI gopal badne यांना आम्ही ओळखत देखील नाही, असं प्रशांत बनकर यांच्या आईकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. त्याचबरोबर PSI gopal badne यांच्या बीडच्या घरी पोलिसांकडून निरोप पाठवण्यात आला होता. जर गोपाळ बदने कारवाईला सामोरे गेले नाही तर त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात येईल. त्यानंतर ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली. बडतर्फ होण्याच्या भीतीने, नोकरी जाण्याच्या भीतीने तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणे त्यांना शरणागत पत्करली. स्वतःहून पोलिसांपुढे हजर झाले. तो 2 दिवसापूर्वी पंढरपूरवरून सोलापूरला आणि सोलापूरनंतर बीडच्या घरी आला होता. त्याला ही बातमी समजल्यानंतर तो पोलिसांसमोर हजर झाला. हे दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. त्यामुळे यामध्ये काय सत्य समोर येतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे, कारण पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणाशी या दोन व्यक्तींचा संबंध आहे की नाही हे चौकशी समोर येईलच. या दोन्ही आरोपींना पोलीस लवकरच न्यायालयामध्ये हजर करणार आहे. न्यायालयीन या दोन्ही आरोपींना काय शिक्षा देतात याकडे राज्याचं लक्ष लागून आहे. तर या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.